कसबा गणपती शेतकरी संघटनेच्या वतीनं कारहुणवीनिमित्त मंगळवारी 10 जून रोजी सायंकाळी 6 वाजता मिरवणूक काढण्यात येणार आहे.
या निमित्तानं मंगळवारी सायंकाळी 6 वाजता बाळीवेस येथील श्री कसबा गणपती मंदिर इथं कृषी पुरस्कारानं मान्यवर शेतकऱ्यांचा गौरव करण्यात येणार आहे. यावर्षी गंगाधर बिराजदार निंबर्गी, राम मुळे निलेगाव तुळजापूर, बिरप्पा कांबळे यांचा कृषी पुरस्कारानं गौरव करण्यात येणार आहे. शाल, स्मृतिचिन्ह, पुष्पहार, श्रीफळ, फेटा असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार विजयकुमार देशमुख, आमदार देवेंद्र कोठे हे उपस्थित राहणार आहेत. यावेळी कृषी विभागाचे जिल्हाध्यक्ष शुक्राचार्य भोसले, श्री सिद्धेश्वर यात्रेचे मानकरी राजशेखर हिरेहब्बू, ॲडव्होकेट मिलिंद थोबडे, कसबा गणपती ट्रस्टी अध्यक्ष सोमनाथ भोगडे, उपाध्यक्ष प्रकाश वाले, मल्लीनाथ मसरे, माजी नगरसेवक महेश थोबडे, सोमनाथ मेंगाणे, माजी नगरसेवक प्रथमेश कोठे, बाळासाहेब मुस्तारे, विजयकुमार बरबडे आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. त्यानंतर मंदिरापासून बैलजोड्यांना सजवून मिरवणूक काढण्यात येणार आहे. कसबा गणपती मंदिर, टिळक चौक, होटगी मठ बोळ, मल्लिकार्जुन मंदिर, बाळीवेस, चाटी गल्ली, मंगळवारपेठ पोलीस चौकी, शिवानुभव मंगल कार्यालय, कुंभारवेस, वारदबोळ, सराफकट्टा, मधला मारुती, शुक्रवारपेठ, कसबा पोलीस चौकी, दत्त चौक, महालक्ष्मी डेअरी, मसरे गल्ली ते कसबा गणपती मंदिर इथं मिरवणूक विसर्जित करण्यात येणार आहे, अशी माहिती अध्यक्ष सिद्धाराम गुंगे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेला विनायक शरणार्थी, केदार कुदाटे, केदार मेंगाणे, गणेश हिरेहब्बू, अनिल मसरे, नागनाथ मेंगाणे, आप्पासाहेब कुताटे, योगेश हदरे, पुष्कराज मेत्री आदींची उपस्थिती होती.
जो बैलजोडी जी आपल्या शेतात राबते, काम करते, त्यांच्याबद्दल एक त्यांची एक पूजा व्हायला पाहिजे. त्या पेरणीपूर्व म्हणजे पूजा करून पुढे पेरणीच्या पुढच्या वर्षीच्या पिकाचं कामकाजाचं, शेताचं कामकाज चालू होते. त्यामुळे त्याची पूजा, त्यांच्या अवजारांची पूजा हे करून आपण पुढचं वर्षाचं चालू करतो. आणि त्याच्यामध्ये म्हणजे इथून पुढे ते 2-3 दिवसाचं नियोजन असतं. दुसऱ्या दिवशी कारवणी म्हणजे जे जे शेतात आहेत ते शेतात पूजा करते. जे आता आम्ही शेत देगावर म्हणजे बाहेर असतोय आणि सिटीत राहायला, तिथून आम्ही वाजत गाजत आमची बैलजोडी आमच्या घरी आणतोय आणि मग घरी आणून मग त्यांची पूजा, विधिवत पूजा सगळं करून मग संध्याकाळी आमची मिरवणूकची प्रथा आहे. जे शेतकरी चांगलं उत्पादन काढतात, ज्यांच्या शेतात, जे आपल्या भागातले, कुठल्या आपल्या आजूबाजूच्या भागातले जे शेतकरी चांगल्या जिद्दीने, चिकाटीने कष्ट करून जे चांगलं उत्पादन काढतात, त्यांचं पण कुठंतरी एक गौरव व्हायला पाहिजे. या हिशोबाने मंडळाने त्या शेतकऱ्याचा गौरव करण्याचं ठरवलं. असे एक दोन पुरस्कार आम्ही यावेळेस पण निवडलेले आहेत.